प्राध्यापक TP Anna Munde sir यांची या ठिकाणी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. अण्णा, काय सांगायचं आहे? आपण या ठिकाणी काल परभणी या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आपण काल शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
बरोबर आहे, कारण पूर्वीपासून आमचं एकदा दोनदा बैठका झाल्या होत्या आणि त्यावेळेस साहेबांचं माझं बोलणं व्हायचं की सर त्या काय पडले त्या काँग्रेसमध्ये, या नाही इकडे, आपण मिळून काम करू, तुम्ही अनुभवी आहेत, या मिळून काम करू आपण, असे आमची चर्चा व्हायची. आणि त्यामुळे मी त्यांच्याकडे अनेक वेळा कामाच्या निमित्तानं जात होतो, अशी चर्चा व्हायची. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की बाबा बघू नंतर काय जेव्हा योग येईल तेव्हा बघूया. तर काल आम्ही आमचं थोडं काही काम असल्यामुळं त्यांची परभणीला मेळावा होता, कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आम्ही आमचे 10-15 जण माझे सहकारी घेऊन आम्ही गेलो त्यांच्याबरोबर आमच्या बोललो. तर त्यांनी तो हे विषय काढल्याच्यानंतर ते म्हणले, हो असं तुम्ही आता काय हरकत नाही, तुमचं काम आहे ते करतो मी, हे असं काय आहे ते, पण आता तुमचं जे आपण मागं बोललो त्याचं काय करायचं काय नाही. साहेब म्हणलं तुम्ही सांगा काय करायचे. नाही म्हणले आजच इथं प्रवेश करून टाका. म्हणलं करूया, ठीक करूया म्हणले. ठीक आहे म्हणले, आता माझी सभा संपत्ती म्हणले, ती संपली की लगेच आपण बोलूया म्हणले. ठीक आहे म्हणले. मग तोपर्यंत मी माझे हे 10-15 जे सहकारी होते, 15-20 एक जणं, त्या सहकार्याबरोबर प्रमुखाबरोबर चर्चा केली आणि चर्चा केल्याच्यानंतर आम्ही त्यांना ठरवलं की आता काय करायचं. आमचं सर्वांचं मत होतं की आता आपण इथे एक फार मोठा मेळावा घेऊया आणि त्या मेळाव्यामध्ये प्रवेश करू. परंतु आम्ही शिंदेसाहेबाला जेव्हा बोललो तेव्हा ते म्हणले आता नंतर मेळावा घ्या ना, पण आता आलो तर प्रवेश करून टाका. त्याप्रमाणे प्रवेश केलेला आहे.
आपल्या या राजकीय प्रवेशाने परळीच्या राजकीय वर्तुळामध्ये एक खळबळ उडलेली आहे, सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत.
बरोबर आहे ना. मग आता प्रश्न असा आहे की मी पूर्वीपासून या परळी तालुक्यामध्येच किंवा मतदारसंघामध्येच सक्रिय राहिलेलो आहे. मी 2 वेळेस नगरपालिका मुंडे साहेबांच्या विरोधामध्ये मी निवडून आणलेल्या होत्या आणि त्यामुळं साहजिकच आहे की त्या ठिकाणी लोकांना आता मी शिवसेनेमध्ये आलेलो आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या, तर त्यामुळं साहजिकच त्यांची भावना उंचवणारच ना, त्यांना वाटणारच की आता आपल्या विचाराचा माणूस आता मोठ्या माणसाकडे गेलेला आहे, उपमुख्यमंत्री साहेबाकडे गेलेला आहे, त्यामुळं आता या ठिकाणची नगरपालिका त्यांनी लढवावी, सगळं काही करावं, असं निश्चित त्यांच्या भावना होणार आहे.
जर सध्या जर पाहिलं तर सर्वसामान्य जनता असेल, कार्यकर्ते असतील, तर निश्चित मानणारा वर्ग आपल्याला परळी तालुक्यामध्ये खूप मोठा आहे. तर प्रत्येकाचीच भूमिका आहे की TP Anna Munde sir म्हणजे आपण स्वतः नगरपालिका लढवावी, आपण नगराध्यक्ष व्हावं अशी भूमिका आहे. कसं पाहता या गोष्टीकडे?
बरोबर आहे ना, परंतु माझे या तालुक्याचे प्रमुख शिवसेनेचे आणि शहराचे प्रमुख आणि काही प्रमुख नेते, ती आमची आता संध्याकाळी चर्चा होणार आहे याच्यावर, आणि चर्चा अंती मग आम्ही ते पुढचा निर्णय घेऊया.
आपण या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचाराचे वारसदार आहात.
हो आहे ना, पूर्वीपासून आम्ही काम केलं होतं, एकत्र बरोबर राहिलो होतो. अचानक काही गोष्टीमुळं आम्हाला बाहेर जावं लागलं, त्याच्यामुळं पण इथं काही नसताना आम्ही दोघा तिघांनी आम्ही रात्रंदिवस काम केलं आहे. ॲडव्होकेट माधव मुंडे, मुंडे साहेब, मी रात्रंदिवस काम करून या ठिकाणचा तो पक्ष वाढवला होता आणि तेव्हापासून आम्ही त्यांच्या आम्ही बरोबर होतो एकमेकांचे. त्यामुळं निश्चितच मी राजकीय वारसदार आहे, कुणाच्या मी संपत्तीचा किंवा कशाचा मी वारसदार नाही आहे.
नगरपालिका निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी सध्या सज्ज आहेत आणि सध्या धनुष्यबाण आपण हाती घेतलेला आहे, तर किती जागांची आपली मागणी आहे?
नाही, मागणीचा प्रश्न आहे, धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. मागणीचा प्रश्न आहे, जेव्हा आम्ही तिघंजण बसू, तीन पक्षाचे प्रमुख आम्ही, अजितदादाच्या राष्ट्रवादीचे आणि भाजपचे जे हे दोघंजण प्रमुख आहेत, मी एक आहे, आम्ही तिघंजण बसूत आणि बसून ठरवू त्यावेळेस काय किती जागा कोण घेणार, कशा होणार, बसून आपलं ठरल्या जाईल.
म्हणजे बैठक
त्याच्याबरोबर आमचे तालुक्याचे शिवसेना प्रमुख राहतील, शहर प्रमुख राहतील, त्याच्यावर तशी ठरेल.
म्हणजे सर्वांना विचारात घेऊन या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला.
सर्वाला विचारात घेऊनच मी चलत असतो. मी सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सर्वांना, 18 पगड जातीला बरोबर घेऊन चालणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी सर्वांना बरोबर विश्वासात घेऊनच सगळ्या गोष्टी आम्ही करीत असतो.
निश्चित या ठिकाणी हे होते प्राध्यापक TP Anna Munde sir यांनी त्यांच्या जो या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चित येणारी भूमिका जी आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या नगरपालिका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व ज्या भूमिका आहेत या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विचारात घेऊन ते पुढील भूमिका काय घेतील हे बघणं तितकंच गरजेचं आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.